स्वप्नगुंफण या फेसबुक पेजमार्फत रोज एक चारोळी कविता प्रकाशित करतात. त्यांनी वा कवितेला वाहिलेलं सातत्यानं लेखन जपलं आहे. कवितांचा गारवा हा या कार्यक्रमाचे पाच यशस्वी प्रयोग गुरुदत्त वागदेकर सरांबरोबर सादर केलेत त्यांनी. त्यांच्या कवितांना सोशल मीडियावर रसिकांचा भरभरून प्रतिसाद मिळतो. ते एक संवेदनशील आणि सातत्यपूर्ण कवी म्हणून ओळखले जातात.
नमस्कार. कवितेचं शीर्षक आहे माझ्या ध्यानी अंतरी. तू माझ्या समीप होती, मी असलो दूर जरी. तू माझ्या समीप होती, मी असलो दूर जरी, मी तुझाच ध्यास माझ्या होता ध्यानी अंतरी. तुझा सुगंधित अत्तर तोही आहेच जहरी. तुझा सुगंधित अत्तर तोही आहेच जहरी, मी दरवळती ग माझ्या उठते ध्यानी अंतरी. नजर ती पाहता झाले हे मनवेडे जखमी. नजर ती पाहता झाले हे मनवेडे जखमी, आणि धडधडती ग माझ्या वाढे ध्यानी अंतरी. मन तुझीच स्वप्ने पाही मग मिठीत ते घेई. मन तुझीच स्वप्ने पाही मग मिठीत ते घेई, मी मिटता डोळे माझ्या असशी ध्यानी अंतरी. ते दिसणे तुझे ग होता हे मनमोहित होई. हे दिसणे तुझे ग होता हे मनमोहित होई, मी तुझीच आस माझ्या राही ध्यानी अंतरी. ना कळले हे कोणाला, ना कळले हे कोठेही. ना कळले हे कोणाला, ना कळले हे कोठेही, मी तुझाच भास माझ्या भासे ध्यानी अंतरी. जरी तू माझी नसलीस तरी तू माझी राणी. जरी तू माझी नसलीस तरी तू माझी राणी, मी कायम तू ग माझ्या वसशी ध्यानी अंतरी. तू माझ्या समीप होती, मी असलो दूर जरी, मी तुझाच ध्यास माझ्या होता ध्यानी अंतरी, ध्यानी अंतरी.
वा.